संविधान बदलण्याचा महाविकास आघाडीचा दावा म्हणजे केवळ जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न असून काँग्रेस पक्षाकडून जाणीवपूर्वक खोडसाळपणाची वक्तव्ये केली जात असल्याचा आरोप दलित महासंघ आणि बहुजन महासंघाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सक्टे यांनी केला. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रचारार्थ प्राध्यापक मच्छिंद्र सक्टे यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक घेऊन महायुतीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचे आवाहन केले. त्यानंतर माध्यमांशी त्यांनी संवाद साधला. आपली भूमिका विशद करताना प्राध्यापक मच्छिंद्र सक्टे म्हणाले की राज्यातील महायुती सरकारने आमच्या मागणीप्रमाणे अण्णाभाऊ साठे यांचे स्मारक उभे करण्यासाठी पंचवीस कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. तसेच घाटकोपर येथील त्यांचे निवासस्थान राष्ट्रीय स्मारक करण्यासाठी सुद्धा तीनशे पाच कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्याचा शासन आदेश जारी केला आहे. लहुजी वस्ताद साळवे यांच्या स्मारकाची तसेच समाजाच्या मुलांच्या शिक्षणासाठी बार्टीच्या धर्तीवर आर्टीची स्थापना करण्याची मागणी ही महायुती सरकारनेच पूर्ण केल्यामुळे लोकसभा निवडणुकीत महायुतीला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला असल्याचे त्यांनी सांगितले.
सर्व नेते पदाधिकारी या ठिकाणी आले, सगळ्यांचं स्वागत.
मी प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सक्टे,
भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते भानुदास भोईरकर साहेब
संस्थापक अध्यक्ष दलित महासंघ आणि बहुजन समता पार्टी आणि माजी अध्यक्ष अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळ मुंबई.
स्वागत. त्याचबरोबर बाबूशेठ काळेवाडी शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत.
आमच्या या दलित महासंघ आणि बहुजन समता पार्टीच्या माध्यमातून आम्ही महायुतीला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि तो निर्णय का घेतला आहे हे सांगण्यासाठी मी आज आपल्या समोर आलेलो आहे.
महिला अध्यक्ष अश्विनीताई थोरात यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत आहे. शहराचे अध्यक्ष, त्याचबरोबर विद्याताई आणि सर्वच महिला आघाडीचे स्वागत.
एक तर आमची जी दलित महासंघ संघटना आहे याचा जनाधार जनाधार मातंग समाज आहे आणि मातंग समाजाचे गेले तीस चाळीस वर्षापासूनचे अस्मितेचे आणि आमच्या नव्या पिढीच्या अनुषंगाने जे प्रश्न होते ते प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं एकनाथ शिंदे सरकारनं अतिशय काही महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. आणि म्हणून एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील, या सगळ्या महायुतीच्या नेत्यांचे आभार मानून त्यांच्या विचारानं निर्माण झालेल्या महायुतीचे जे उमेदवार आहेत महाराष्ट्रामधले त्यांना विजयी करावं हे सांगण्यासाठी मी महाराष्ट्रामध्ये फिरतोय.
या ठिकाणी या ठिकाणी आरपीआयचे अध्यक्ष सुनीलराव यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत. या ठिकाणी सेनेचे नेते
आज मातंग समाजाची अस्मिता अण्णाभाऊ साठे आहे, त्यांचं एक वाटेगावात स्मारक व्हावं ही आमची मागणी होती.
आनंदरावजी यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत. त्याचबरोबर बारसकर साहेब किसान आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष यांचं स्वागत.
एकनाथ शिंदे साहेबांच्या सरकारनं वाटेगाव सांगली जिल्ह्यातल्या या स्मारकासाठी पंचवीस कोटी रुपये जाहीर केलेले आहेत.
ज्येष्ठ नेते सुभाषभाऊ खरात यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत आहे.
मुंबईमध्ये चिरागनगरला त्यांचं एक राष्ट्रीय स्मारक व्हावं अशी आमची मागणी होती. एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस, अजितदादांनी तीनशे पाच कोटी रुपये जाहीर केलेले आहेत.
या ठिकाणी डॉक्टर देवीदास गजरे यांचं सुद्धा स्वागत आहे.
एवढंच नाही तर लहुजी वस्ताद या मातंग समाजाचं आणखी एक प्रेरणास्थान आहे. या लहुजींच्या स्मारकासाठी सुमारे दोनशे कोटी रुपये या सरकारने जाहीर केले आहेत.
त्याचबरोबर ज्येष्ठ नेते सभापती राठोड, ज्येष्ठ नेते शिंगोटे सर, नांदगावचे माजी सरपंच यांचं स्वागत आहे.
एवढंच नव्हे तर तसं भूमिपूजनही स्मारकाचं पुण्यामध्ये झालेलं आहे. म्हणजे आमच्या अस्मितेचे प्रश्न सोडवण्यासाठी हे सरकार काम करत आहे. एवढंच नाही तर बार्टीच्या धर्तीवरती आर्टीची स्थापनी स्थापना करावी ही सुद्धा आमची तीस चाळीस वर्षाची मागणी होती.
या सरकारनं तीही मागणी स्था केलेली पूर्ण केलेली आहे आणि आर टीची स्थापना झालेली आहे. त्याचबरोबर अबकडची आमची अनुसूचित जातीमध्ये अबकड निर्माण करा म्हणून आमची मागणी होती. त्या दृष्टीनं अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण अभ्यास समिती स्थापन केलेली आहे. तिचा अहवाल आल्यानंतर अबकडच्या संदर्भात सुद्धा निर्णय घेण्याच्या दृष्टीनं या सरकारनं आम्हाला शब्द दिलेला आहे. म्हणून मातंग समाजानं आपल्या अस्मितेचे प्रश्न ह्या सरकारनं सोडवल्यामुळं नगरमध्ये नगर जिल्ह्यात सुजय विखे पाटील आणि शिर्डी मतदारसंघामध्ये एकनाथ शिंदे साहेबांचे आणि शिवसेनेचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांना पाठिंबा द्यावा आणि यांना विजयी करण्यासाठी काम करावं असं आमचं म्हणणं आहे. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नरेंद्र मोदींनी मुंबईत स्मारक केलेलं आहे. लंडनमधलं बाबासाहेबांचं घर हे शिक्षाभूमी म्हणून स्मारक त्यांनी डेव्हलप केलेलं आहे. त्यामुळं नरेंद्र मोदी सरकार आंबेडकर विरोधी नाहीत, संविधान विरोधी नाहीत आणि आरक्षण विरोधीही नाहीत. काँग्रेस आघाडीकडून जो खोटा प्रचार केला जातोय की हे संविधान रद्द करणार आहेत, आरक्षण रद्द करणार आहेत, तो प्रचार दिशाभूल करणारा, दलित बहुजन आदिवासी मध्ये संभ्रम निर्माण करणार आहे. तर काँग्रेस राष्ट्रवादी यांच्या या खोट्या खोडसाळ प्रचारावर विश्वास न ठेवता नरेंद्र मोदीला पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी दलितांनी सर्व ताकदीनं यांच्या पाठीशी उभं राहावं असं आवाहन या निमित्तानं मी करत आहे.